मिरज रेल्वे जंक्शनच्या प्लॅटफॉर्मवर नशेडींचा धुमाकूळ, विक्रेत्यास मारहाण करून मोबाईल लुटला. मिरज रेल्वे जंक्शनमध्ये अंमली पदार्थाच्या व्यसनाधीनांनी धुमाकूळ घातलाय. रेल्वे जंक्शनमधील प्रेम भदोरिया या विक्रेत्यास मारहाण करून त्याचा मोबाईल लुटण्यात आला. याबाबत प्रेम भदोरिया याने लोहमार्ग पोलिसात तक्रार दिली आहे. मिरज रेल्वे जंक्शन परिसरात अंमली पदार्थांच्या व्यसनाधीन गुन्हेगारांचा प्रवाशांना व नागरिकांना त्रास देण्याचा उपद्रव सुरू आहे. शुक्रवारी रात्री 7 वाजता प्लॅटफॉर्म 1 वरील महानंद डेअरी स्टॉलवरील विक्रेता प्रेम भदोरिया यास अज्ञात नशेडी आणि त्याच्या साथीदारांनी मारहाण करून मोबाईल हिसकावून घेतला. प्रेम भदोरिया याने त्यांना विरोध करताच नशेडी व त्याच्या साथीदारांनी चाकू व ब्लेडचा धाक दाखवला. रेल्वे स्थानकात रात्री उशिरा जाऊन तेथील विक्रेत्यांना हत्याराचा धाक दाखवून खाद्यपदार्थ नेण्याचे प्रकार वारंवार सुरू आहे. हत्याराचा धाक दाखवून मोबाईल लुटल्याबद्दल प्रेम भदोरिया याने मिरज लोहमार्ग पोलिसात आज दिनांक 1 जून 2024 रोजी रात्री 11 वाजता तक्रार दिली आहे. संबंधित गुन्हेगारांचा शोध सुरू असून त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार असल्याचे लोहमार्ग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संभाजी काळे यांनी सांगितले. शिवाय अशा काही घटना घडल्यास तात्काळ लोहमार्ग पोलीस किंवा रेल्वे सुरक्षा दलास कळवण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे.